काय साध्य होणार आहे ही कबर हटवून?
पहिली गोष्ट तर 110% हटवलं पाहिजे आणि याला ऐतिहासिक मूल्यवर काडीत काही नाही. आमच्या दृष्टीने औरंगजेब आणि बिन लादेन याच्यात काडीत काही फरक नाही आणि त्याच्यामुळे ज्या औरंगजेबने आयुष्यभर इस्लामची धर्मसत्ता या देशात निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना केवळ ते हिंदू व्हायला तयार नाही या मुद्द्यावर त्या ठिकाणी हाल हाल करून त्यांची हत्या करण्याचं घृणास्पद काम केलं. गुरु तेग बहादूरांच्या बाबतीत असंच केलं गेलं. त्यांचे जोरावर सिंह आणि फतेह सिंह ही मुलं, त्यांच्या बाबतीत औरंगजेबने हेच काम केलं. काशी विश्वनाथचं मंदिर त्याने भ्रष्ट केलं आणि त्याच्यामुळे अशा कुठल्याही इस्माची स्मारक अमुक तमुक हे असता कामा नये, ही आमची भूमिका आहे आणि त्यामुळे ती 100% नष्ट केली पाहिजे. आता हे खरं आहे की विद्यमान परिस्थितीमध्ये ती ASIच्या ताब्यात आहे, पण काँग्रेसचं पहिल्यापासूनचं धोरण हे अशा पद्धतीचं राहिलेलं आहे की जे जे या देशाचे शत्रू आहेत त्यांचं स्मारक करायची. याच औरंगजेबचं नाव दिल्लीमध्ये एका रस्त्याला काँग्रेसच्या सरकारने दिलं होतं, ते बदलण्याचं, ते नष्ट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे. ही मागणी मी स्वतः सभागृहात उद्या परवा जेव्हा मी बोलणार आहे तेव्हा सुद्धा त्या मागणीचा मी पुनरुच्चार करणार आहे आणि समाजामध्ये सुद्धा या संदर्भात आम्ही चळवळ उभी करणार.
मला बोलू द्या.
औरंगजेबाची कबर हटवली पाहिजे का नाही याच्यावर त्यांचं मत काय आहे?
बर, ठीक आहे, ते बोलतायत, परत आपण विचारू.
ते त्याच्या बाजूने आहेत
नाही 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 नाही
त्यांचा मुद्दा नौशादजी,
का विरोधात आहे
नाही नाही नाही
त्यांचा मुद्दा इतकाच आहे की औरंगजेबाची कबर हटवावी की नाही याच्यावर
याच्यावर त्यांनी बोलावं.
नाही, इतकंच नाहीये ना, इतकं नाही नाही ते जर इतकंच बोललं असतं तर मी तितकंच बोललो असतो.
तुमचं काय म्हणणं?
त्यांनी जर चुकीचं वाक्य केलं तर त्याचं खंडन झालं पाहिजे ना, नाहीतर जनतेमध्ये एक चुकीचा मेसेज जाईल ना, त्यावेळेस तुम्ही त्यांना आवरायला हवं.
अरे ते करा ना, पण तुम्ही आधी याच्यावर तर बोला. विषय कशावर आहे?
नाही ते सत्ताधारी आहेत म्हणून तुम्ही त्यांना बोलू देणार असाल आणि आम्ही जेव्हा खंडन करतो तेव्हा हे अडवणार असाल तर आम्ही येणार नाही तुमच्या चर्चेत.
विषय कशावर आहे? त्या विषयावर बोला. हा, आणि तुम्ही काय आता औरंगजेबाचा इतिहास बदलणार का?
चर्चा बंद करा असं नाही, आम्ही चर्चा म्हणून नाही, आम्ही म्हणून जे आहे बघा, हे यांना चुप
मग औरंगजेब धर्मांध नव्हता काय? तुम्ही वाटेल ती उदाहरणं देता.
अतुलजी,
करा किंवा यांना ऑडिओ म्यूट करा.
छत्रपती संभाजी महाराजांची आणि मिर्झा राजांची तुलना करता की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मच यांच्या लॉजिकने औरंगजेबाच्या पदरी हिंदू सरदार होते का नव्हते?
अतुलजी, विनंती एवढीच आहे की आपण
तो होते ना. मुद्दा काय आहे? औरंगजेबाचं ध्येय काय होतं? औरंगजेबाचं राज्य करण्याचं उद्दिष्ट काय होतं? इस्लामची सत्ता प्रस्थापित करणं.
कोण म्हणे?
बाबा विश्वनाथचं मंदिर त्याने का भ्रष्ट केलं? या देशातली अनेक मंदिरं का भ्रष्ट केली?
कविता, मला उत्तर देऊ द्या.
जोरावर सिंह आणि फतेह सिंह यांची हत्या का केली? आणि त्याच्यामुळे हा खोटा आणि चुकीचा इतिहास शिकवण्याचा प्रयत्न करू नका. औरंगजेब हा धर्मपिसाट होता, त्याने इस्लामी धर्मसत्ता आणण्याचा या देशामध्ये प्रयत्न केला. मग आता हे उत्तर काय, हे लॉजिक काय आहे की त्याने सगळ्या हिंदूंना त्या ठिकाणी त्याने केलं नाही? अहो, त्याने हिंदूंच्या कत्तली केल्या. ज्या हिंदूंनी झिजिया कर स्वीकारला त्यांना त्याने तिकडे जगण्याची परवानगी दिली. जे भरत नव्हते त्यांच्या कत्तली केल्या. मूळ मुद्दा हा आहे, औरंगजेब धर्मपिसाट होता का नव्हता? त्याने हिंदूंची मंदिरं भ्रष्ट केली का नाही? ती त्याने केली. छत्रपती संभाजी महाराज असतील.
जोरावर सिंह असतील, फतेहसिंह असतील, यांची हत्या त्याने केवळ आणि केवळ ही धार्मिक उन्मादातून केलेली आहे आणि अशा व्यक्तीचं कुठलंही स्मारक हे आम्ही ठेवणार नाही, हे मी ठामपणाने आणि स्पष्टपणाने या ठिकाणी सांगतोय.
ठीक आहे.
अभय देशपांडेंनी आत्ता जो काही विवेचन केलं किंवा युक्तिवाद केला, हा युक्तिवाद 100% खरा नव्हे. त्यांनी उदाहरण जर्मनीचं दिलं. कोणी म्युझियमला विरोध करत नाहीये. जर्मनीमध्ये कोणी हिटलरचं स्मारक ठेवलंय का? तुम्ही गुगल करून बघा. गेल्या काही वर्षामधली ही घटना आहे की 2 मिनिटं, जर्मनीसारख्या देशामध्ये एकाने हिटलरचं कौतुक केलं म्हणून त्याच्यावर तिथल्या सरकारने त्याला अटक करून त्याच्यावर खटला भरलेला आहे.
येते नौशाद.
तो आपण गुगल करा, ही मी पेपरमध्ये वाचलेली बातमी आहे. मुद्दा काय आहे, तिकडे हॉलोकॉस्ट म्युझियम्स आहेत, इथे औरंगजेबाच्या कबरीवर फुलं चढवली जातात, चादरी चढवल्या जातात. ते काय स्मारक असल्याचं लक्षण आहे? ते गुणगौरव करण्याकरता केलं जात आहे. हा मुद्दा आहे वादाचा.
नाही, मग त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्न
आणि त्याच्यामुळे त्याची कबर हटवणं म्हणजे काय आहे? आपल्या देशात लोकशाही आहे, आम्ही लोकशाही मानतो आणि त्यामुळे तुम्ही चर्चा आपण कुठल्याही विषयाची करू शकतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण दिलं, अफजल खानाच्या बाबतीतलं. माझा मुद्दा एवढाच आहे, हिंदुत्ववाद्यांचा मुद्दा एवढाच आहे की अफजल खानाचं धड शीर तिकडे पुरलं गेलं.
उदात्तीकरण होऊ नये,
हा तो हिंदू समाजाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहिष्णुतेचा तो सर्वात मोठा पुरावा आहे.
अतुलजी, नौशादजी आणि अभय सर, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि आपापली मतं स्पष्टपणे मांडलीत. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.